Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार, 9 मार्च. जीवनविद्या नंदुरबार येथे आज जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदिवासी कार्यकर्त्या मालती वळवी उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात रोपट्यांना पाणी देऊन करण्यात आली. त्यानंतर देवमोगरा माता आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार घालून पूजन करण्यात आले. जीवनविद्या बोर्डिंगच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमात बचत गटातील महिलांनी आपले यश आणि अनुभव सांगितले. तसेच 25 वर्षांपासून बचत गटात असलेल्या महिलांचा सत्कार करण्यात आला. गावाच्या विकासात लोकसहभागाचे महत्त्व याबद्दल माहिती देण्यात आली. महिलांनी आदिवासी भाषेत नाटक सादर केले आणि पारंपरिक आदिवासी नृत्याने उपस्थितांना आनंदित केले. मालती वळवी यांनी आपल्या भाषणात बचतीचे महत्त्व सांगितले आणि मुलींनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून जबाबदारीने जीवन जगण्याचा सल्ला दिला. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या योगदानाबद्दल त्यांनी कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांनी एकत्रित जेवणाचा आस्वाद घेतला आणि आदिवासी नृत्याने महिला दिन साजरा केला. जीवनविद्या संस्थेचे कर्मचारी नीलाताई, रोजमेरीताई, शीलाताई, अलका वसावे, भारती चौधरी आणि किरण वसावे यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला.
निमित्ताने आपण सर्वजण इथे एकत्र आलेलो आहोत. सर्व बचत गटाच्या महिला वेगवेगळ्या खेड्यातून आलेल्या आहेत. त्यांना मी त्यांचं अभिनंदन करते, त्यांचं स्वागत करते आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि विशेष करून ह्या समोर उभे असलेले सर्व महिला, त्याच्यामध्ये भारती वळवी आहेत की ज्या आदिवासी कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आम्हाला आज मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचे मनापासून आभार. आणि त्यांच्यासोबतच ज्या महिला इथे पुढे आहेत, ज्यांनी आपला अनुभव कथन केलेला आहे, जीवनामध्ये त्या कशा पुढे आलेल्या आहेत हे त्यांनी त्यांच्या अनुभवातून सांगितलेलं आहे, त्यांचे देखील मी आभार मानते.
महिला दिवस की हार्दिक शुभेच्छा. आज का महिला दिवस का जो थीम है वो महिला सक्षमीकरण और महिला समानता है और बहुत सारे महिलाएं आज के महिला दिवस को मनाने के लिए आए हैं। तो मुझे खुशी हो रही है इतने सारे महिलाओं को देख के यहाँ, और जो भी महिलाएं हमारे साथ यहाँ खड़े हुए हैं उन्होंने सभी ने अपना अपना अनुभव बताया, वो कैसे अपने जीवन में बचत समूह के द्वारा किंवा पतसंस्था के द्वारा ऊपर आए, वो कैसे कैसे अलग अलग व्यवसाय किए, परिवार का उत्थान किए और सब अपना भी उत्थान किए। उनके बारे में बहुत महिलाओं ने अपना अनुभव दिया है, लोगों के सामने व्यक्त किया है। और इन महिलाओं को देख के मुझे बहुत खुशी हुई कि अपना ही योगदान देकर आज का महिला दिन मना रहे हैं। तो सभी को मेरा बहुत बहुत शुभकामनाएं।
इथं सर्व महिला नारी शक्ती एकत्र आली याबद्दल सर्वांना मनापासून हार्दिक अभिनंदन. खरोखर जीवनविद्याच्या अंतर्गत जे महिलांचा आज कार्यक्रम झाला, एक महिलांचे विविध प्रश्न, विविध त्यांच्यातल्या गट्स हे आज पुढे आलेलं आहे. खरं तर जीवनविद्याचं जितकं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज महिला दिनानिमित्त ज्या महिला इथं ज्यांचा सत्कार केला गेलेला आहे तो खरोखर होतोय का?
वर्ष बोलतात तिकडे तू हे केलं का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.